थंडीत आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या उद्भवतात, त्यामुळे हिवाळ्यात आहार बदल करण्याची गरज असते, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होऊ शकते. म्हणूनच शरीर निरोगी ठेवण्यासाठी आपल्या आहारात भरपूर प्रमाणात शरीरास आवश्यक असलेले पोषक घटकांनी परिपूर्ण असे मेथीचे लाडू ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हिवाळ्यात मेथीचे लाडू खाल्ल्याने शरीर उबदार राहतेच, शिवाय यामुळे अनेक आजारांपासून देखील संरक्षण मिळते. मेथीचे लाडू असूनही ते कडवट होऊ नये यासाठी यामध्ये मी एक खास ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आता मी इथे गहू भाजून घेणार आहे, ते 1 किलो आहेत. गव्हामध्ये फायबरचा खजिना आहे, तसेच यामध्ये लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि जस्त यासारख्या आवश्यक खनिजांचा नैसर्गिक स्रोत आहे. गहू भाजून झाल्यानंतर मी मेथीदाणे भाजायला घेतलेले आहे. इथे मी 1 कप मेथीदाणे घेतलेले आहे. मेथीदाण्यांमध्ये iron, calcium, magnesium, vitamin A, B आणि C असते. यामुळे पित्त, वात, कफ आणि तापाची समस्या दूर होते. इथे मेथीदाणे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, खूप भाजायचे नाही आहेत. मेथीदाण्यांमध्ये बहुमूल्य औषधी गुण आहेत. कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीस रुग्णांसाठी हे अमृत समान आहेत. मेथीदाणे भाजून झाल्यानंतर मी ते वेगळ्या एका डिशमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर त्याच कढईत मी अळशी भाजायला ठेवलेली आहे. अळशीसुद्धा 1 कप घेतलेली आहे. अळशीला जवस असेही म्हणतात. यामुळे आपली भूक वाढते, पचनक्रिया सुधारते आणि दात हिरड्यासाठी जवस तर फारच गुणकारी आहे. त्यानंतर याच कढईमध्ये मी अळीव भाजायला घेतलेले आहेत. आता इथे आपण लाडू करताना सर्व पदार्थ आधी भाजून घेणार आहोत. अळीव साधारणतः अशा प्रकारचे असतात, इथे बघू शकता तुम्ही. अळीवसुद्धा आपल्याला रोगप्रतिकार क्षमता मजबूत करण्यासाठी मदतशील आहे. यामुळे सर्दी, खोकला, ताप आणि घशातील वेदना कमी होण्यास अजून मदत मिळते. लाडूमध्ये या जे पदार्थ मी तुम्हाला आज दाखवणार आहे ते प्रत्येक पदार्थ आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहेत. अळीवसुद्धा आपण आता थोड्या वेळेस अगदी भाजून घेतलेले आहे, 5-1 मिनिट. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता ड्रायफ्रूट्स किती घ्यायचे हे तुम्ही तुमच्या याच्यानुसार ठरवू शकता. इथे मी ड्रायफ्रूटचे सुद्धा भरपूर आपल्या शरीरासाठी फायदे असल्यामुळे एवढ्या प्रमाणात मी ते घेतलेले आहेत आणि माझं लाडूचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. आता याची आपण नंतर मिक्सरमध्ये पावडर करणार आहोत. इथे मी गहू, अळीव आणि जवस हे गिरणीतून दळून आणणार आहे. याचं आपल्याला असं दळण करून मिळतं. त्यानंतर हे बाकीचे सगळंच पदार्थ आहेत ते मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहेत. आता मेथी दाण्याचे मी तुम्हाला सांगणार आहे जी एक खास ट्रिक आहे, त्यामुळे आपली मेथीचे लाडू हे मेथीचे असूनही कडवट होत नाही. आता इथे मी भाजलेली मेथी मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेणार आहे. साधारणतः अशा प्रकारे बारीक आपल्याला पावडर करून घ्यायची आहे आणि ही पावडर आपल्याला जवळजवळ 2 ते 3 दिवस तुम्ही तेलामध्ये किंवा तुपामध्येही भिजत घालू शकता. ती पूर्ण पावडर भिजेल अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. इथे मी अशा एवढ्या प्रमाणात तूप टाकलेलं आहे आणि ते पूर्ण ती पावडर त्यामध्ये भिजेल असे मिक्स करून ठेवलेलं आहे. जवळजवळ 2 दिवस मी हे असंच ठेवलेलं आहे झाकून. या खास ट्रिकमुळे आपल्या मेथीच्या लाडूंचे कडवटपणा कमी होण्यास मदत होते, त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर कढईमध्ये मी भाजायला घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बिया हे निरोगी चरबी, मॅग्नेशियम आणि हृदय व हाडांचे आरोग्य वाढवण्यास पोषक ठरते. आता या लाडवांमध्ये आपण अजून एक महत्त्वाचा पदार्थ वापरणार आहोत, त्या म्हणजे कलिंगडच्या बिया. यातच मी कलिंगडच्या बियासुद्धा भाजायला घेतलेल्या आहेत. दोन्ही पदार्थांचं प्रत्येकी प्रमाण 50 ग्रॅम असं आहे. भोपळा आणि कलिंगड बिया यांचेसुद्धा आपल्या शरीरास अनेक फायदे आहेत. कलिंगड बिया या शक्तिवर्धक, पौष्टिक आणि दाहशामक तसेच पित्तनाशक आहे. आता हे दोन्ही अगदी आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये नंतर मी प्रत्येक पदार्थ भाजून घेताना त्यामध्ये थोडंसं 1-2 चमचा तूप टाकून भाजून घेतलेलं आहे. आता आपलं दोन्ही भाजून झालेलं आहे, कलिंगड आणि भोपळ्याच्या बिया, ते मी एकत्रच एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये मी भाजून घेणार आहे गोडंबी. गोडंबी साधारणतः अशा प्रकारचा पदार्थ आहे. गोडंबी हा शरीरातील कमजोरी व अशक्तपणा यामुळे दूर होतो. याला गरिबांचा बदाम असेही म्हणतात. सुरुवातीच्या काळी आजीच्या बटव्यात असणारी ही वस्तू कुटुंबातील बऱ्याच आजारांवर गुणकारी ठरत असते. त्यातच मी थोडीशी 50 ग्रॅम खसखस भाजायला घेतलेली आहे. दोन्ही एकत्र मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी कढईत थोडंसं तूप टाकून मखाणा भाजून घेणार आहे. मखाणा साधारणतः मी पाव किलो घेतलेला आहे. मखाणा हा वजनाने हलका असतो. यामध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असल्यामुळे हा आपल्या स्नायूंच्या वाढीसाठी तसेच हृदयाच्या आरोग्यासाठी मदत करते. जे कोणी वेट लॉस करत असेल त्यांच्यासाठी हा उपयुक्त आहे. तसेच आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी आणि कंबरदुखीसुद्धा मखाणा उपयुक्त ठरतो. आता हे पदार्थ थंड झाले की आपल्याला याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता मेथीच्या लाडूंमध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे डिंक. डिंकमध्ये प्रोटीन, फायबर, फोलिक ॲसिड असते. हे सुद्धा मी इथे जवळजवळ 1 कप प्रमाण घेतलेलं आहे डिंकाचं. यामुळे आपल्याला शरीरात ऊर्जा देण्यास मदत करते. तसेच यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि आपले वजन कमी होण्यास मदत होते.
आता इथे कढईत मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि त्या तेलामध्ये हा डिंक तळून घेणार आहे. डिंक व्यवस्थित तळला जाईल याची आपण काळजी घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्यानंतर मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. इथे मी अशा प्रकारे डिंक सर्व तळून घेतलेला आहे. हा जवळजवळ 1 कप डिंक आहे. तळून घेतल्यामुळे अशा प्रकारे फुलतो. आता मिक्सरमध्ये मी एक एक पदार्थ बारीक करून घेणार आहेत. सगळ्यात आधी मी ड्रायफ्रूट्स बारीक करून घेणार आहेत. काजू, बदाम आणि पिस्ता अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर डिंक मी बारीक करणार आहे. डिंकसुद्धा अशाच प्रकारे आपल्याला बारीक त्याची पावडर होते, इथे बघू शकता तुम्ही. आणि डिंक मी सगळा असाच प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. हे सर्व पदार्थ जे मी नंतर भाजून घेतले होते ते मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आणि जी मेथी पावडर आपण भिजत घातली होती ती आपण एक एक दिवसांनी, म्हणजे मी जवळजवळ 2 दिवस मी अशी भिजत घातली होती. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी चमच्याने असं हलवून ती ठेवलेली होती. बघू शकता तुम्ही ती कशी भिजलेली आहे ते तुपामध्ये. त्यानंतर मिक्सरमध्ये जो भाजून घेतलेला मखाना होता त्याचीसुद्धा मी अशी बारीक पूड करून घेतलेली आहे. मखाना सगळं बारीक करून झाल्यानंतर ज्या भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडच्या बिया होत्या तसंच खसखस आणि गोडंबी हे सगळं एकत्र मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही त्याची कशी बारीक पूड होते. इथे मिक्सरमध्येच आपण ह्या बाकीच्या सर्व गोष्टी बारीक करून घेतलेल्या आहेत. फक्त गहू, अळशी आणि अळीव हे सगळं मी बाकी नंतर गिरणीतून दळून आणलेलं आहे. बाकी सगळ्या गोष्टी मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेल्या आहे. यामध्ये थोडीशी मी 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जायफळ पूडही टाकलेली आहे. वेलचीमुळे कोलेस्ट्रॉल व रक्तदाब नियंत्रित राहते आणि जायफळ पूडमुळे आपली पचनक्रिया सुधारते, म्हणून मी त्या दोन्ही गोष्टी त्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता इथे लाडू करण्यासाठी एक मी मोठ्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी गहू, अळशी आणि जे अळीव आहे ते भाजून घेतलेले, ते दळून आणले होते गिरणीतून. अशा प्रकारे त्याची बारीक पावडर केलेली आहे. ते सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे. इथं सगळं साहित्य आता आपण मिक्स करणार आहोत, जो मिक्सरमध्ये पण आपण बारीक करून घेतलेलं होतं. मेथीच्या लाडूंमधला अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे खारीक. खारीकमध्ये भरपूर पोषक घटक असतात. यातील नियासिन, थायामिन शरीराला निरोगी ठेवते, तसेच हृदय, हाडे मजबूतसाठी मदत करते. यामुळे शरीरही आपले डिटॉक्स होते. मेथीच्या लाडूंसाठी अजून एक पदार्थ लागतो तो म्हणजे खोबरे. इथे मी सुके खोबऱ्याचा किस असा भाजून घेणार आहे. खोबऱ्यामुळे आपल्या शरीरातील चरबी कमी तर होतेच, पण केसांसाठी खोबरे अतिशय फायदेशीर ठरते. अशा प्रकारे हे सर्व पदार्थ भाजून घेतल्यामुळे आपले लाडू जास्त दिवस राहिले तरी छान लागतात आणि ते खराब होत नाही लवकर. इथे मी खोबरंसुद्धा भाजून त्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
आता इथे कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि जवळजवळ 1 किलो मी गूळ असा बारीक कापून घेतलेला आहे. आता तो सर्व गूळ आपल्याला तेल तापलं की त्यामध्ये तो वितळवून घ्यायचा आहे. गूळ कापल्यामुळे लगेच विरघळतो. इथे बघू शकता तुम्ही, गूळ विरघळला की आपल्याला जी आपण मेथी भिजत ठेवलेली होती 2 दिवस ती यामध्ये मिक्स करायची आहे. पण मेथी मिक्स करताना गॅस बंद करायचा आहे आणि मग ती मेथी आणि तो गूळ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की मग आपल्याला जे आपण साहित्य काढलेलं आहे बारीक बाकीचं त्यामध्ये हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. इथे मी आपली 2 दिवस मेथी भिजल्यामुळे त्याचा बराचसा कडवटपणा कमी झालेला आहे आणि गुळामध्ये तो व्यवस्थित मिक्स केल्यामुळे मेथी बऱ्याच प्रमाणात त्याचा कडवटपणा कमी होतो. इथे मी यामध्ये तेल वापरलेलं आहे, तुम्ही हवं तर तूपही वापरू शकता. तेल किती प्रमाणात घ्यायचं आहे ते तुम्ही तुमच्या लाडूचा कसा अंदाज आहे त्यानुसार घ्यायचं आहे. इथे मी 1 किलो गहू घेतले होते आणि त्यानुसार हे सगळं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक पदार्थाचं प्रमाण इथे मी तुम्हाला दिलेलं आहे, त्यानुसार हे लाडू केलेले आहे. आता इथं सगळं मी आधी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि नंतर जे काही गुठळे होतात आपल्या गुळामुळे ते नंतर कमी अशा हाताने फोडून नंतर अशा प्रकारे आपले लाडू केलेले आहे. इथे बघू शकता तुम्ही आपला लाडू किती पटकन वळला जातोय आणि छान होतोय ते. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व लाडू वळवून घेतलेले आहेत. आणि जर थंडीमध्ये तुम्ही तूप वापरले असेल या लाडवांसाठी आणि लाडू म्हणजे तुपामुळे लवकर ते परत असं ते वळले जात नाही, तर तुम्ही जेव्हा लाडू तुम्हाला म्हणजे बनवायचे असतील त्यावेळेस तुम्ही हे मिक्स करून ठेवलं आणि नंतर पटकन मिक्सरमध्ये फिरवूनही तुम्ही लाडू वळवू शकता. अगदी पटकन वळले जातात. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे ते लवकर एकजीव होतात. इथे बघू शकता माझे सगळे लाडू वळून झालेले आहेत. मेथीची पावडर भिजवून जी आपण ट्रिक यामध्ये वापरली आहे आणि यामध्ये वापरलेले सर्व जिन्नस हे अगदी आपल्या आरोग्यासाठी गुणकारी आहेत. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवले तर मी खात्रीने सांगते की तुमच्या घरातील ज्यांना मेथीचे लाडू आत्तापर्यंत आवडत नव्हते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते अगदी आवडीने हे लाडू खातील आणि त्यांच्या आरोग्यालाही हे फायदेशीर आहेत. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.